काय पाहिजे?
गोळी. गोळी पाहिजे.
कशाची गोळी येते? तू काय ते? तुला नाही ओपन करता येत? नाही येत. पडेल सांदेल सांदेल.
आई आई उघडायला येतं.
आईला उघडायला येतं हो. आई नाही उघडणार.
नाही करणार.
टूथपेस्ट खोल ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोट्याशा चिमुकल्याला त्या बॉटलीतल्या गोळ्या खायच्या आहेत, त्यामुळे तो बघा त्याच्या आईला किती लाडीगोडी लावत आहे आणि म्हणत आहे की मला काढायला येत नाही, ते आईला काढायला येत आहे म्हणत आहे. तर त्याची आईसुद्धा सांगत आहे की मलासुद्धा काढायला येत नाही, तुझं तू काढ, मी सुद्धा काढून देणार नाही. तर तो आईला किती लाडीगोडी लावून प्रेमानं बोलत आहे. मग जेव्हा आई नकार देते काढण्यास तेव्हा आईचं पण गोष्ट ऐकत नाही. तर खरंच बरं का, लहान लेकरं तर खूप जिद्दी असतात आणि ते खूप नटखट असतात बरं का. तर या चिमुकल्याची तर मस्ती आणि नटखटपणा किती गोड आहे आणि त्याची आई पण त्याच्याशी किती छानपणे बोलत आहे. तर खूप छान, मला या चिमुकल्याचा व्हिडिओ आवडला, तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.